उंब्रज परिसरातील बुलेटस्वारांची नियमबाह्य फटफट बंद झालेली आहे. उंब्रज पोलिसांनी सोळा वाहनांना दणका देत सतरा हजार रुपयाचा दंड वसूल केलेला आहे. बुलेटच्या मूळ सायलेन्सरमध्ये बदल करून कर्णकर्कश आवाजात बुलेट चालवणाऱ्यांची नियमबाह्य फटफट उंब्रज पोलिसांनी बंद केलेली आहे. सायलेन्सरमध्ये बदल केलेल्या बुलेटसह फॅन्सी नंबरप्लेट वापरणाऱ्या वाहनांवरही दंडात्मक कारवाई करत सतरा हजार रुपयाचा दंड उंब्रज पोलिसांनी वसूल केलेला आहे. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांच्या उपस्थितीत उंब्रज परिसरात अचानक झालेल्या कारवायांनी नियम न पाळणाऱ्या वाहनधारकांची चांगलीच तारांबळ उदा उडाली असून दुचाकीस्वारांची तंतरली आहे.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे, प्रभारी अधिकारी, उंब्रज पोलीस ठाणे. उंब्रज पोलीस ठाणे हद्दीतील सर्व वाहनधारकांना सूचित करू इच्छितो की कोणीही triple seat, fancy number plate किंवा कर्णकर्कश आवाजातील सायलेन्सर ज्याच्यामुळे इतर नागरिकांना त्रास होईल असे आढळून आल्यास त्यांच्यावर योग्य ती कारवाई आम्ही करीत आहोत. तसेच पालकांना सूचित करू इच्छितो की आपल्या अल्पवयीन मुलांना वाहन चालवण्यास देऊ नये. असे आढळून आल्यास पालकांच्या विरुद्ध देखील योग्य ती कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी. धन्यवाद.